मी कमल कुमेरिया, आपल्यासोबत आहे राजकुमारजी बडोले. सरकारला विरोधी पक्ष अनेक पक्षावर घेण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये परभणीचा विषय असो की कापसाचा विषय, अशा विषयावर आणि ईएमवर विशेषतः घेण्याचा प्रयत्न सरकारला विरोधी पक्ष करीत आहे. सर, आपण का सांगाल, म्हणजे भारतीय पक्ष जनता पार्टीवर जो आरोप लावला जात ईएमवर, याबाबत काय सांगाल?
मुळातच ईव्हीएमचा विषयच नाही आहे. मागच्या लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा सीट निवडून आल्या, तेव्हा काँग्रेस आणि बाकीच्या पक्षांना ईव्हीएम दिसलं नाही आणि आता त्यांचा जे पराभव झाला, दारुण पराभव झाला, तर त्याच्यात त्यांना ईव्हीएम दिसतो. त्यांच्याकडे काही उपायच नाही आहे ना, कारण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चांगली कामं केली. लाडकी बहीण योजना, या योजनेसारख्या असंख्य योजना, शेतकऱ्यांचे वीजचे बिल माफ, अशा पद्धतीच्या अनेक योजना आणल्यानं त्याच्यामुळे सामान्य माणसाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला मतं दिली आणि त्याचाच परिणाम की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं आणि काँग्रेसचा, शिवसेनेच्या, उद्धव ठाकरे गटाचा सगळ्यांचा पराभव झाला. हे पराभव त्यांच्या पचनी पडत नाही आणि त्याच्यामुळे ते ईव्हीएम पुढे आणून या ठिकाणी आरोप करण्याचा प्रयत्न करतायत. हे त्यांची ऍक्च्युअल अत्यंत केविलवाणी अशी परिस्थिती आहे.
राष्ट्रवादीमध्ये छगन भुजबळ थोडा नाराज आहे, याच्यावर काय सांगा?
आदरणीय छगन भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते मला नाही वाटत का ते खूप मोठ्या प्रमाणात नाराज असतील आणि नक्कीच आदरणीय अजितदादा त्यांची नाराजी दूर करतील.
सध्या एक परभणीतलं प्रकरण सोमनाथ सूर्यवंशी यांचं गाजत आहे, या संबंधात आपण काय सांगाल?
मी ऑलरेडी या बाबतीमध्ये महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर चर्चा करताना विषय मांडलेला आहे की भारतीय संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं संविधानाची विटंबना परभणीमध्ये जर झाली असेल, तर त्या माथेफेरू जो असेल तर त्याच्यावर ॲट्रॉसिटीच्या ऐवजी देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा एका समाजाचा किंवा विशिष्ट दलित समाजाचा अपमान नाही आहे, हा संपूर्ण देशाचा अपमान आहे आणि म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा झाला पाहिजे. आणि या सगळ्या त्या ठिकाणी जो सूर्यवंशी पोलीस कोठडीत मरण पावला आहे, त्या बाबतीमध्ये न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि ज्या काही कारणानं त्या ठिकाणी ज्या दंगली झाल्या असतील त्याची पूर्ण न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. आणि तो जर पोलीस कोठडीत मरण पावला असेल तर नक्की त्याला जबाबदार असलेले जे पोलीस अधिकारी असतील, जी यंत्रणा असेल, त्यांच्यावर त्वरित कार्यवाही होणं अपेक्षित आहे. आणि हा मी ऑलरेडी मगाशी माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये चर्चा करत असताना हा विषय मांडलेला आहे.
धन्यवाद सर.